अरे भाऊ देवाड्याचं करायचं काय? अरे भाऊ देवाड्याचा
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक.
पोलिसांनी फक्त त्यांना समोर आणून आमच्या समोर उभं केलं तरी चालेल. आम्हाला काय करायचं ते आम्ही बघू.
ताई आमच्या देवी आहे, देवी आहे, कळालं का? या ताईंसाठी आज आम्ही एवढं, पण त्या नालायकाला लाज नाही वाटली का आपण काय करतोय आणि कसं करतोय आपण?
नाव कमवायला की हयात घालवली दादांनी.
तेच म्हणलं.
हयात एक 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 माणूस जोडलाय आणि हा माणूस जोडण्यासाठी तुम्ही निष्क्रिय कुरकुर करून काय करताय आणि ऑन मीडिया बोलताय मी याला पाठवलंय.
ज्या कोणी या व्यक्तीने जर करायला सांगितलं त्या पण व्यक्तीला समोर आणायचं.
या गोष्टीवरती काही निर्बंध आहेत का नाही?
तेच ना, ज्या व्यक्तीने
जो माणूस मीडिया समोर येऊन बोलतोय आणि तुम्ही असं, त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ऑन मीडिया कबूल केले ना त्यांनी. एक तासात अटक झालीच पाहिजे. या आमच्या बहिणीचं बघा काय परिस्थिती होईल. तुमची आई बहीण असती तर काय झालं असतं? असे गलिच्छ आरोप, बिनबुडाचे आरोप करून जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात का? सांगितलं होतं फॉरवर्ड फॉरवर्ड केलाय ना, एकाला केलं का 100 जणांना केलंय?
दिवस त्या ताईला झोप येत नाही.
शब्द होता, एक जणाला फॉरवर्ड केलं नाही, 100 जणांना केलं काय?
अटक का झाली नाही अजूनपर्यंत?
एक तासात अटक! एक तासात अटक!
हरामखोराला अटक. त्या हरामखोरात दम असेल तर त्यांनी इथं यावं. जोपर्यंत त्याला इथं अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून सगळ्या महिला वगैरे
हरामखोरांनी एवढं गलिच्छ वातावरण
त्यांनी बी समोर यावा. कोण आहे भाऊ एवढ्या पाठीमागे ना, आम्ही बघतो, त्यांनाही घेऊन या सगळ्यांना. मग सांगतो काय ते.
नाही, त्याच्या नालायकाच्या आई बहिणी आहेत का नाही त्याला कोणी? हा?
बसा खाली, बसा. हरामखोराला अटक.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. भाऊ देवाराचं करायचं काय? भाऊ देवाराचं करायचं काय? भाऊ देवाराचं करायचं काय?
बावड्या देवाड्याचं करायचं काय?
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे.
जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, या भाऊ देवाडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा.
भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, भाऊ देवाडे, त्या हरामखोराला अटक!
हरामखोरांना अटक, हरामखोरांना अटक. भाऊ देवाडे.